सो जय शिवराय गाईज. ने आज आहे ते म्हणजे 19 फेब आणि आज आपल्या राजाचा जन्मदिवस आहे. सो साऱ्या भारतात ते मस्त असं सेलिब्रेट केला जाईल. सो मला जावायला भेटेल का माहिती नाही, म्हणजे मी बहुतेक नाही जाणार. आमच्या इथं पण मिरवणूक आहे, पण आत्ता तर मी चालवते म्हणजे घरभरणीत. सो आपला रामच्या धर्मकाका आहे त्यांचीच घरभरणी आहे. सो आता मी तिथंच चाललो आहे आणि तुम्हाला आज त्यांचं घर पण बघायला भेटेल कसं आहे ते. सो चला, आता मी झालो आहे रेडी, आता आपण लगेच जाऊ. चला, सो चला. आता मी इथं आलेलो आहे जिथं घरभरणी आहे म्हणजे सात घरा. सो आता आपण आत जाऊन बघूया काय चाललं. माझ्यासोबत मम्मी पण आहे. सो पहिले तर आपण आत जाऊया. सो गाईज, आता इथं बघताय जो घरभरणीचा होम असतंय तो चालू आहे, जी पूजा असते ती चालू आहे.
देव मकर वाहन वरुण देवता आवाहनार्थे आसनार्थे अक्षरां सर्व दोनदा पूजन. अपांपते वरुणाय नमो नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. कालं त्रिकालं वा त्रिकालं यपटे नरः
गाईज, यो यांचं किचन आहे, बघताय छान असं मोठं आहे. आणि इथं आपल्यासोबत काकी आहे. काकी आत्या, नाव काय आत्या? संगीता आत्या आहे बघताय. गाईज, इथूनच मस्त असा व्ह्यू दिसतोय बघताय. तुम्हाला तुम्ही यांची घराची होम टूर आहे ती दाखवते, कसं घर आहे मोठा ते दाखवते. सो आता इथं काय आहे तुम्हाला मी दाखवते. सो इथं अशी टेरेस आहे, हा यो टेरेस आहे बघतोय. इथून मस्त असा गावाचा व्ह्यू बघताय. इथं मस्त अशा रूम्स वगैरे आहेत. गाईज, बघताय आपल्या जेटीचा व्ह्यू. आणि आपल्यासोबत अन्वेषा पण होती. अन्वेषा बघ आता गाईज बसेल त्यात आपण हेटच जाऊया.
अजून दोन वेळा तसंच. दीर्घानागाद्य विष्णुपदानी च पुण्याहं दीर्घमायुरस्तु. दीर्घानागाद्य विष्णुपदानी च पुण्याहं दीर्घमायुरस्तु. स्वस्ति मंत्र होतोय. स्वस्ति मंत्रार्था सफला संतु कर्मांग देवता सुप्रसन्ना वरदा भवतु. शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, आरोग्यमस्तु, क्षेम कल्याणं शुभं भवतु.
दोन ताईंचं पूजन झालेलं आहे. सगळ्यांना हळद कुंकू लावायचं, नंतर यांना हळद कुंकू लावायचं. कोण बंडल आहे?
तू बंडल
घेऊन ये, लागेल लागेल मला ते.
लागेल दुसरा आहे, एवढा एवढा नाही.
आहे मोठा त्याच्यात. ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। शांति शांति शांति। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुं करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुगन्धं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दीवरश्यामो हृदि अस्तु जनार्दना। हाताला हात लावायचं ना. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दीवरश्यामो हृदि अस्तु जनार्दन. 801 200. तुला मान दिला तर घेऊन जा. गंगादि सप्तनद्यां देवताया सुप्रसन्ना वरदा भवतु.
याच्यात लागेल.
हा.
हो.
यांचा सगळा परिवार पाठी बोलव.
ह्यांचा शबू काकी बिकी.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। शांति शांति शांति. सुरास्तामभिषिञ्चन्तु ब्रह्मा विष्णु महेश्वरान् वासुदेव जगन्नाथ शंकर्षणो प्रद्युम्नानिरुद्धश्च पवनसुतो विजयते. अखंड लग्नी भगवान.
आता त्यांच्या घरभरणीचा पूजा आहे ती चालू आहे आणि मी तुम्हाला त्यांचं घर वगैरे किती दाखवला. सो आता आम्ही कधी खूप दिवसानंतर म्हणजे किती दिवस झाला आम्ही देव गेलोच नव्हतो. सो आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे देव. तर सो चलाच तुम्हाला पण परत एकदा दर्शन घेऊन देते. सो आता पहिले तर चढा नाही, तर ते आम्ही चढताव आणि चढल्यावर मग आपण तुम्हाला परत भेटू. सो चला आता डायरेक्ट देवळापाशीच भेटू. बघा आता आम्ही आलोय देवाच्या मंदिरापाशी ना, आता आपण आत जाऊया.
सो गाईज, आता आमचं पाया पडून झाला आहे आणि आता आम्ही जाऊ ते म्हणजे घरी आणि त्याच्यानंतर आम्ही परत जाणार आहोत इथं घरभरणी आहे तिथंच जेवायला. सो आता मी हा व्लॉग तिथूनच कंटिन्यू करेन. सो चला, तर आपण तेव्हाच भेटू. सो गाईज, आता मी आलो आहे घरी. तुम्हाला मी बोललेलं परत एकदा जाणार आहे. इथून देवाशी पाया पडून आलो आणि मी बोललेलं मला परत एकदा जाणार आहे, पण मी गेलो नाही, कारण का आमच्या मम्मीला थोडंसं काम होतं, तर मम्मी गेली ना, मी पण नाही गेलो मग. सो आता मी हा व्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सो चला, आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.